नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रसिद्ध इतिहास संशोधक गजाननराव मेहेंदळे यांचं एक जुनं भाषण आणि त्यातली एक क्लिप ऐकूया आणि त्याच्यावरनं आपण पुढचा जो विषय आहे तो मांडण्याचा प्रयत्न करूया.
सत्तर टक्के मुसलमान होते असं मी स्वतः इंटरनेटवर वाचलं. आता त्यांना एक वाक्य पुरलं. मी म्हटलं आपण याद्याच तयार करू. मग मी याद्या तयार केल्या, माझ्या याद्या तयार आहेत. चारशे छत्तीस हिंदू सरदारांची मी नावं काढली आणि त्यातले शहाजी महाराजांच्या काळापासनं शिवाजी महाराजांकडे अल्पकाळ जे पाच होते तांत्रिक कारणाकरता होते असे सगळे मुसलमान धरले तर ते बारा आहेत. त्यांचं प्रमाण पडतं तीन टक्के. आणि तांत्रिक कारणाकरता होते ते वगळले, मी मागं सांगितलंय तांत्रिक कारणा म्हणजे फारसी लिहिण्याकरता वगैरे वगैरे, तर दोन उरतात, दोन. त्यांचं प्रमाण होतं अर्ध्या टक्क्याहून कमी. आणि त्याचंही काही कारण असू शकतं, मी मोठ्या पुस्तकात सांगेन. मुद्दा असा आहे की त्यांना खोटं बोलायला एक वाक्य पुरलं. माझं हे परिशिष्ट जवळपास साठ पानांचं झालं आणि त्याकरता मला या सगळ्यांची नावं, कारण मी प्रत्येक माणसाला पुरावा दिलेला आहे नावाचा, मी पुराव्याशिवाय काही लिहित नाही.
गजाननराव मेहेंदळे यांचं हे वक्तव्य आपण ऐकलं. एक जुनं भाषण आहे, त्यातलं ही छोटीशी क्लिप आहे जी सध्या व्हायरल होताना आपल्याला दिसून येते आणि त्याच्यामध्ये गजाननराव मेहेंदळे म्हणतात की त्यांनी कुठेतरी सोशल मीडियामध्ये असं वाचलं की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सत्तर टक्के मुस्लिम होते. म्हणजे हा आकडा जो आहे तो प्रत्येक वेळेला बदलत असतो अर्थात, पण त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे त्यांच्या हे वाचण्यात आलं आणि त्यातून मग त्यांनी थोडासा अभ्यास केला, वेगवेगळ्या प्रकारची माहिती गोळा केली, जुन्या काळातले फारसी भाषेमधले, अरबी भाषेमधले जे काही संदर्भ आहेत, पत्र आहेत किंवा जी काही लिहिण्यात आलेल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा अभ्यास करून त्याच्यातून त्यांनी सगळी माहिती घेतली. जवळपास चारशे साडेचारशे सरदार तेव्हाच्या काळातले शिवाजी महाराज किंवा शहाजी महाराजांपासूनचे या सगळ्या सरदारांसोबत कोण कोण होते या सगळ्यांची माहिती त्यांनी घेतली आणि त्याच्यातून त्यांच्या लक्षात आलं की केवळ बारा मुस्लिम जे आहेत ते या सैन्यामध्ये होते. त्यातले बहुसंख्य हे तांत्रिक कारणासाठी वापरले जात होते, म्हणजे काय कारकुनी करण्यासाठी असतील, कोणी भाषांतर करण्यासाठी असतील, असं ते स्वतः मेहेंदळे सुद्धा म्हणतायत.
त्यामुळे ही बारा जणांची यादी फक्त त्यांच्याकडे आली आणि त्याच्यामधले सुद्धा प्रत्यक्ष सैन्यात कुणी असलेच तर ते अर्धा टक्काच होते असा त्यांचा दावा आहे. आणि हे सगळं कशाच्या आधारावर म्हणतायत, हे काही केवळ उथळ असे आरोप करतायत किंवा उथळ असं काहीतरी भाष्य करतायत असं अजिबात नाही. हे सगळं पुराव्यांच्या आधारे ते म्हणतायत. त्यांनी त्यासाठी अनेक गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, अनेक पत्रांचा, अनेक जे काही संदर्भ ग्रंथ असतील त्या त्या काळातले त्यांचा अभ्यास केला आहे. तेव्हाच्या काळात कोणी काही लिहून ठेवलं असेल त्याचा अभ्यास केल्यानंतर ते पुरावे जे हाती आले त्यावरनं ते हा सगळा दावा करतायत. त्यामुळे मेहेंदळे जे बोलतात त्याला अर्थ यासाठी आहे कारण ते पुराव्यासह बोलतात आणि पुरावे कोणते असतात, तेही पत्र असतात, जे लिखाण त्या काळातलं असतं. आपल्याला मनाला येतं किंवा आपल्याला आवडतं म्हणून आपण जे बोलतो तो इतिहास नसतो. आजकाल आपण पाहतोय की प्रत्येक काही इतिहासासंदर्भात गोष्ट आली, काहीतरी मुद्दा उपस्थित झाला, वाद निर्माण झाला की जाऊन कुठल्या तरी राजकीय नेत्याला विचारायचं आणि तो मग काहीतरी आपल्याला आवडेल ते किंवा लोकांना आवडेल ते, त्याच्या समर्थकांना आवडेल ते, तसा इतिहास तो सांगायला सुरुवात करतो. तो इतिहास नाहीये, त्याच्यावर आपण विश्वास ठेवता कामा नये, कारण ते सगळे जे काही बोलतात ते त्यांच्या आवडीसाठी, त्यांच्या राजकारणाला अनुकूल असंच ही सगळी विधानं करतात. त्यामुळे त्या इतिहासाला अजिबात अर्थ नाही. आता हा मुद्दा कशावरनं उपस्थित झाला तर नितेश राणे यांनी एका भाषणामध्ये म्हटलं की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिमच नव्हते आणि त्यावरनं मग अनेक जण खवळले. आता अर्थात नितेश राणेंची वक्तव्य ही अशा पद्धतीने कुठेतरी विरोधकांना उचकावण्यासाठी असतातच, त्या पद्धतीने सगळे विरोधक जे आहेत ते खवळून उठले की नव्हते म्हणजे काय, मग त्यांनी याद्या द्यायला सुरुवात केली. मग अमोल मिटकरींनी यादी दिली, जितेंद्र आव्हाडांनी स्वतःचा जो काही इतिहास आहे अभ्यास तो तिथे सांगितला आणि त्याच्यावरनं मग सगळ्यांनी त्याच्यावरच विश्वास ठेवला. मिटकरींनी यादी दिली म्हणजे ती अंतिम यादी, jitendraawhad बोलले म्हणजेच ती अंतिम यादी, त्याच्या पलीकडे काही इतिहासच नाही. हा जो मूर्खपणा आपल्या इथे चाललेला असतो त्याच्यामुळे हा सगळा इतिहासाचा विचका होतो. कुठल्या तरी वेबसाईटवर मी पाहिलं की चौथीच्या पुस्तकामध्ये अमुक दावा केला होता. आता चौथीच्या मुलांना जो काही इतिहास सांगणार तो त्यांना कळेल एवढाच इतिहास सांगू शकतो आपण. चौथीच्या मुलांना गजाननराव मेहेंदळेंची पुस्तकं तर वाचायला देणार नाही ना आपण. तेव्हा त्यांना जे कळेल, त्यांच्या आकलन शक्तीला जे पटेल तेवढाच इतिहास सांगितला जातो आणि तो सुद्धा अगदी माफक असतो. तो काय सखोल इतिहास त्यांना सांगितला जात नाही कारण त्यांना ते समजणार नाही, पण त्याचा दाखला दिला गेला. म्हणजे ही आपल्या लोकांची जी बुद्धिमत्ता आहे ती अशी आहे. हा स्तर आहे त्यांचा इतिहास जाणून घेण्याचा.
मुळातच शिवाजी महाराजांच्या सैन्यात सत्तर टक्के मुस्लिम होते हे सांगण्याची आवश्यकता काय? कोणाला आवश्यकता आहे? काय गरज आहे? आत्ता सुद्धा नितेश राणे जे म्हणाले की मुस्लिम नव्हतेच शिवाजी महाराजांच्या सैन्यात, तर त्याच्यामुळे खवळून जाण्यासारखं असं काय झालेलं आहे नेमकं? मग काँग्रेसच्या लोकांना, राष्ट्रवादी शरद पवार गटातले jitendraawhad असतील, मिटकरी असतील, यांना एवढा त्याचा राग येण्याचं कारण काय? तुम्हाला काय सिद्ध करायचंय? मुस्लिमांनी कुठे कोर्टामध्ये दावा केलाय का की नितेश राणे जे बोलले ते चुकीचं आहे, आमचे पूर्वज सगळे शिवाजी महाराजांकडेच चाकरी करायला होते, असा कोणी दावा केलाय का? तर केलेलं नाही आणि कोणी करणारही नाही. पण आत्ताच्या या सगळ्या राजकीय नेत्यांना ती खुमखुमी आहे की आपण कुठेतरी मुस्लिम मतांसाठी, मुस्लिम लांगुल चालनासाठी काही थापा मारायच्या, याद्याच्या याद्या द्यायच्या. हा अमुक त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख होता, तमुक हा त्यांचा अंगरक्षक होता. तुमच्याकडे पुरावे आहेत का त्याचे? तर पुरावे नाहीत. आपण कुठल्या तरी सोशल मीडियातली माहिती गोळा करायची, कुठल्या तरी इतिहास अभ्यासकाची गोळा करायची, जो खरोखरचा इतिहास अभ्यासक तरी आहे की नाही माहीत नाही, किंवा मग ब्रिगेड इतिहासकार असतात त्यांना आपल्या सोयीप्रमाणे शिवाजी महाराज सेक्युलर दाखवायचे असतात, ती माहिती गोळा करायची आणि ती लोकांसमोर फेकायची, हाच इतिहास म्हणून. पण इतिहास असा समजून घेता येणार नाही. इतिहास जो आहे तो इतिहास संशोधक जे पूर्णवेळ इतिहास संशोधन करतात अशा मेहेंदळेंसारख्या इतिहास संशोधकाकडूनच ती माहिती घेतली पाहिजे, जे पुराव्यासह ते दाखवतात, ज्यांच्याकडे त्या संदर्भातली कागद असतात, त्याच्यामध्ये फारसी अरबी भाषेत केलेली भाषांतर असतात, त्याचा अभ्यास करूनच आपण त्याविषयी बोलू शकतो. पण दुर्दैवाने आजकालचा मीडिया जो उपलब्ध असेल त्याला जाऊन विचारतात, तो आपल्या मनाला येईल तो इतिहास सांगतो आणि त्यावर मग सगळ्यांनी विश्वास ठेवायचा, त्यातून मग वेगवेगळे त्याला बा-, त्या, त्या ठिकाणी त्याला त्या, त्याच्यातून नेमके वाद निर्माण होत जातात, वेगवेगळ्या त्याला शाखा फुटतात आणि त्यातून मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने इतिहास सांगायला लागतो. हे सगळं आत्ता हे छावा चित्रपट आला त्याच्यातून हे सगळं उत्पन्न झालेलं आहे. संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने केली, ज्या निर्घृणपणे केली, ते कुठेतरी लपवायचंय. मग त्यासाठी औरंगजेब कसा चांगला होता, तो कसा मंदिर स्थापन करत होता, तो कसा मंदिरांना मदत करत होता, तो धर्मवेडा होता हे ठीक आहे, पण तो, तो त्यासाठी, अ, त्यांनी संभाजी महाराजांना मारलेलं नाही, तर त्यांनी खजिना मिळवण्यासाठी मारलेलं आहे वगैरे काही मनाला येईल त्या थापा त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. औरंगजेब किंवा त्या काळातले मुस्लिम जे कोणी सरदार असतील ते कसे चांगले होते दाखवण्याचा प्रयत्न अट्टाहास कशासाठी करायचा आहे, काय नेमकं साध्य करायचे?
कशाला शिवाजी महाराजांना सेक्युलर दाखवण्याची गरज आहे, हा प्रश्न आहे. तेव्हाच्या काळात फक्त राज्यविस्तार करण्यासाठी सगळे राजे जे आहेत ते एकमेकांविरुद्ध लढत होते असा दावा केला जातो. कशासाठी दावा करायचा आहे? मग आदिलशाही विरुद्ध, निजामशाही विरुद्ध किंवा मुघलांविरुद्ध शिवाजी महाराज जे लढले ते काय राज्यविस्तार करण्यासाठी लढलेले आहेत का? की आपल्या लोकांना धर्मांतरणापासून, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायापासून वाचवण्यासाठी लढलेले आहेत? म्हणजे फक्त काय ते राज्य विस्तार करायचं आहे, शिवाजी महाराजांना काय ते राज्य मिळवायचंय, जे औरंगजेबाकडे राज्य आहे ते आपल्याला मिळावं म्हणून शिवाजी महाराज लढत होते का? इतकी फालतू इतिहासाचे आपण दावे कसे काय करू शकतो? ते लढलेले आहेत मुघलांविरुद्ध, मुघलांनी सुद्धा आक्रमणं केलेली आहेत, त्या आधी सुद्धा इस्लामी आक्रमणं झालेली आहेत आणि त्याच्या मागचं कारण फक्त राज्यविस्तार नाहीये, लुटालूट पण आहे, गुलाम बनवणं आहे, त्यांचं धर्मांतरण करणं आहे, मंदिरांचा विध्वंस करणं आहे. कारण ते केलं तरच आपण या इकडच्या हिंदुस्थानामधले जे लोक आहेत मूळचे त्यांचं खच्चीकरण करू शकतो, त्यांच्यावर राज्य करू शकतो. हाच त्याच्या मागचा उद्देश आहे आणि म्हणून शिवाजी महाराज लढतायत. शिवाजी महाराजांना काय राज्यविस्तार करायचा नाहीये, आपलं राज्य हे आमचं आहे, हे तुमचं नाहीये आणि तुम्ही इथे राहत असाल, तुम्हाला इथे राहायचं असेल तर गुण्यागोविंदाने राहा, हा साधा त्या ठिकाणी प्रश्न आहे, हा मुद्दा आहे. तुम्हीच आमच्या मंदिरांवर हल्ले केले तर आम्ही तुम्हाला धडा शिकवू, हा सरळ साधा प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलेला आहे. शिवाजी महाराजांनी कुठल्याही मशिदींवर हल्ले केले नाहीत किंवा कोणाचं धर्मांतरण केलं नाही, ती आवश्यकता सुद्धा भासली नाही त्यांना. पण तेव्हाच्या काळातल्या इस्लामी आक्रमकांनी हे केलेलं आहे, मग त्याची लाज बाळगण्याची गरज काय? आता कोणाला का त्याच्याबद्दल दुःख वाटतंय? याद्या देण्याची काय आवश्यकता आहे? कोणी विचारलं काय तुमच्याकडे याद्या? कोणी त्या काळातले कोणी मुस्लिम त्यांचे आज वंशज आहेत त्यांनी काय विचारलंय का की ते गेलेत का कोर्टामध्ये की न्याय मागतायत? तेव्हा हा जो एक फालतूपणा सगळे करत असतात या निमित्ताने आणि त्यातून शिवाजी महाराजांची एक प्रकारे बदनामी आपण करत असतो, त्यांना कमी लेखत असतो, याचंही भान राहत नाही. त्या मेहेंदळे जे बोलतात त्यावर आपण विश्वास ठेवणं आवश्यक आहे. jitendraawhad, मिटकरी किंवा आणखी कोणीतरी राजकीय नेता जी काही विधानं करतो त्याच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही.
काँग्रेसचे नेते वडेट्टीवार म्हणतात की नितेश राणेंवर कारवाई व्हायला पाहिजे, फडणवीसांना आम्ही तक्रार करणार आहोत. काय झालं एवढं तक्रार करण्यासारखं? मुस्लिम नव्हते असं म्हटलं तर तुम्हाला काय नेमकं दुःख काय त्याचं? आत्ताच्या काळातले मुस्लिम जे आहेत ते नाराज होतील आणि तुम्हाला जाब विचारतील की अरे तुम्ही काहीतरी विचारा नितेश राणेंना, म्हणून ही भीती वाटते का की आपली मतं जातील ही भीती वाटते? तेव्हा निष्कारण या इतिहासाचा विचका न करता जे खरोखरचे इतिहास संशोधक आहेत, इतिहास अभ्यासक आहेत, ते स्वतः मेहेंदळे त्या क्लिपमध्ये सांगतात की मी कोणावर हेत्वारोप करत नाही की आपला हा काहीतरी विरोधक आहे, हा अमुक धर्माचा आहे, अमुक जातीचा आहे, म्हणून याला काहीतरी खोटं सांगूया किंवा याच्याबद्दल खोटं पसरवूया, असे ते इतिहास संशोधक नाही आहेत. त्यांच्याकडे जे पुरावे येतात, जे माहिती त्यांना मिळते, कागदोपत्री असतात, त्या पुराव्यांवर विश्वास ठेवून ती सगळी माहिती गोळा केली जाते. त्यानुसार त्यांनी सांगितले की अवघे बारा मुस्लिम जे कोणी सरदार असतील किंवा लोक होते आणि त्यातले सुद्धा फक्त अर्धा टक्के कदाचित सैन्यामध्ये असू शकतील, बाकी सगळे तांत्रिक कारणासाठीच होते. मग यावर विश्वास ठेवणार की सत्तर टक्के मुस्लिम होते असं म्हणणारे उथळपणे कशाचाही आधार न घेता बिनबुडाचे जे काही दावे करतात त्यांच्यावर विश्वास ठेवणार आपण? त्या आपल्याला मेहेंदळे हवेत, मेहेंदळेंसारखे इतिहास संशोधक हवेत ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपण इतिहासावर अभ्यास केला पाहिजे, इतिहासाचं ज्ञान मिळवलं पाहिजे. उथळ राजकीय विधानं करणारे जे आहेत त्यांच्यापासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.